काँग्रेस पक्ष फोडा, रिकामा करुन टाका, भाजपची आक्रमक रणनीती, चंद्रशेखर बावनकुळेंचा कार्यकर्त्यांना कानमंत्र. आधी शिवसेना नंतर राष्ट्रवादी या दोन मोठ्या राजकीय पक्षात गेल्या दोन वर्षात उभी फूट पडली. अशातच भाजपचे प्रदेश अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री प- चंद्रशेखर बावनकुळेंनी केलेल्या एका विधानानं राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. काँग्रेसला फोडा आणि पक्ष रिकामा करा असा कानमंत्र बावनकुळेंनी भाजप पदाधिकाऱ्यांना दिला आहे. पुणे जिल्हा भाजपच्या बैठकीत त्यांनी कार्यकर्त्यांना बोलताना हे वक्तव्य केलेलं आहे. पुण्यात भाजपाची कार्यकर्ता संवाद बैठक प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पार पडली आणि या कार्यक्रमात चंद्रशेखर बावनकुळे बोलत होते. अलीकडेच भोरचे माजी आमदार आणि पुणे जिल्ह्यातील काँग्रेस महत्त्वाचे नेते संग्राम थोपटे यांनी भाजपात पक्षप्रवेश केला आहे. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली होती. मात्र काँग्रेसचे लोक आपल्याकडे आली तरी निवडणुकीत तिकीट देताना तुमचा आधी विचार करणार असे आश्वासन यावेळी बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना दिलं आहे. त्यामुळे काँग्रेसच्या कोणत्या नेत्यांवर भाजपाची नजर आहे हा सवाल या निमित्ताने उपस्थित होतो आहे. पक्षफोडीच्या विधानानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी माध्यमांशी संवाद साधताना काँग्रेस नेत्यांना त्यांचा पक्ष सांभाळता येत नाही, त्याला मी काय करणार असंही बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. तर काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेत्यांकडून अपेक्षा नसल्याची टीका बावनकुळे यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.